1600ची साडी 800 रुपये.
800.
जी ही साडी आपल्याला दाखवली मणिपूरमध्ये, आता तुम्हाला साड्या दाखवल्या या 700-800 या रेंज मध्ये.
हा, या 1300 रुपयाला पडेल तुम्हाला ही सॉफ्ट ही.
बॉर्डर खूप छान आहे याची.
हो, पल्लू कन्सेप्ट पण छान आहे.
हा पल्लू आहे, छान आहे, किती सुंदर बॉर्डर आहे बघ, मस्त.
आणि आता
स्क्रीनशॉट जरी तुम्ही घेतला आणि त्या पद्धतीने तुम्ही ते येऊन दाखवलं तरी चालेल.
सेल्फ कांजीवरम आहे, वेटलेस, ड्रेसपेक्षा वजन कमी आहे. असेल थोडं फॅन्सी टाईपची बॉर्डर पाहिजे असेल तर त्या टाईपमध्ये पण सगळं हातमागाचं काम आहे, संपूर्ण हँडवर्क आहे बघा.
हा, हात मागाचं.
कॉन्ट्रास्ट मध्ये तर आपण बघतोच आणि सगळ्यांना माहिती आहे की नऊवारी.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये सुरू आहे महा धमाका सेल. त्या सेल मध्ये आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल हा सेल कसला आहे, नक्कीच मी तुम्हाला सांगते आपल्या व्हिडिओद्वारे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण एक सबस्क्राईब करत नाही, तर नक्की करा. हा सेल जो सुरू आहे मर्यादित कालावधीसाठी आहे, म्हणजे 8 जून पर्यंत हा सेल असणार आहे आणि धमाकेदार सेल असणार आहे. आता तुम्हाला प्रश्न अजून एकदा पडला असेल की हा सेल आहे कुठे दादर वेस्ट मध्ये, तर हा सेल सुरू झालेला आहे रंगोली साडीज मध्ये. इथे आपल्याला renovation stock clearance flat 50% off मिळणार आहे. रंगोली हे शॉप दादर वेस्ट मध्ये आहे, NC Kelkar road होते. इथे तुम्हाला यायचं कसं, तुम्ही दादर वेस्ट स्टेशनला उतरलात, तिकडनं तुम्ही सरळ आलात तर कोणालाही विचारा विसावा हॉटेल कुठे, विसावा हॉटेलच्या सरळ लाईन मध्ये 4-5 जर तुम्ही शॉप सोडले तर त्याच्या अगदी जवळ असलेलं हे रंगोली शॉप आहे. अजून एक लँडमार्क सांगायचा झाला तर लागू बंधूची ब्रांच आहे, त्याच्या अगदी समोर असलेलं हे रंगोली साडी शॉप आहे. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 8:30 पर्यंत आहे. मंडेला हे शॉप क्लोज राहील. लास्टचे 2 दिवस आपल्याला त्यांनी अजून एक ऑफर दिली आहे, तीही मी तुम्हाला आत्ताच सांगते. ती आहे 60% ऑफ, म्हणजे तुम्हाला 7 जून आणि 8 जूनला 60% ऑफ मिळणार आहे प्रत्येक साडीवर. जास्त वेळ घेत नाही, मर्यादित कालावधीसाठी हा सेल आहे. आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. शॉपमध्ये आलेली आहे, तुम्ही पाहणार डिस्प्लेलाही बऱ्याच साड्या आहेत आणि ह्या सर्व ज्या साड्या आहेत या सेलच्या आहेत. तुम्ही लग्न कार्यासाठी किंवा छोटे छोटे आपले ओकेशन असतात त्यासाठी तुम्ही ते येऊन साड्या घेऊ शकता. त्याशिवाय मी तुम्हाला सांगितलं त्यांचा मर्यादित कालावधीपर्यंत सेल आहे जो आहे 8 जून पर्यंत, आणि 7 आणि 8 जूनला स्पेशल त्यांनी अजून डिस्काउंट दिले जे आहे 60%. आणि त्याआधी जर तुम्ही साडी खरेदी करताय तर तुम्हाला 50% ऑफ मिळणार आहे. तर आता शॉपमध्ये मी विनोद राणे दादा आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच साड्यांचा सेलचा तुमचा धमाका चालू आहे दादर वेस्ट मध्ये, तर मला तुम्ही आता तुमच्याकडे ज्या लेटेस्ट साड्या आल्या त्या सर्व पुन्हा एकदा दाखवा.
ठीक आहे, दाखव.
बघा, आपल्याकडे ही प्रिंटेडची साडी आहे. ही तुम्हाला 1400 रुपयाची साडी आहे, 700 रुपयाला पडेल आपल्याला ही. त्याच टाईपचं प्रिंटेडचं ब्लाऊज आहे बघा, अशा टाईपमध्ये.
ब्लाऊज आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ही 1400ची साडी 700 रुपयाला का देतात आहे, कारण ह्यांचं आहे ना रिन्युएशन स्टॉक चालू क्लिअरन्स आहे, त्यासाठी इथे तुम्हाला ह्या साड्या सेल्स मध्ये मिळणार आहे आणि क्वालिटी खरोखर अतिउत्तम आहे इथे.
हे बघा, याच्यानंतर प्युअर मणिपुरी साडी आहे, 1600ची आहे, 800 रुपयाला तुम्हाला पडेल.
800 रुपयाला मिळेल.
हां,
दादा कलर्स आपल्याला मिळून जातील.
कलर्स वगैरे तुम्हाला सगळे मिळून जातील,
ओके,
कलर डिझाईन्स तुम्हाला मिळणार.
मिळणार.
हे कतान सिल्कमध्ये, सेमी कतानमध्ये, ही पण 1600 रुपयाची साडी आहे, 800 रुपयालाच पडेल तुम्हाला,
कतान सिल्क. 1600ची साडी 800 रुपयाला.
800 रुपयाला. आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे त्याला,
अच्छा, इथे आपण पाहू शकतो ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे,
या टाईपमध्ये ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे.
छान आहे.
कॉटन सिल्कमध्ये एम्ब्रॉयडरीची साडी आहे.
कॉटन सिल्कचं बरंच कलेक्शन मी पाहते तुमच्या इथे.
हे कॉटनमध्ये थोडंसं टर्निंग टाईपची बॉर्डर आहे बघा, फॅन्सी आयटम आहे, एकदम लाईट वेट, याच्यात वेट बिलकुल नाही भेटणार तुम्हाला.
हा, लाईट वेट आहे त्याशिवाय. एकदम
डेलिकेटमध्ये तुम्ही केव्हाही कुठे पण असं बाहेर ओकेजनला वापरू शकता. या अशा टाईपच्या साड्या आहेत.
हो, खूप छान आहे त्या.
मगाशी तुम्हाला मणिपुरीमध्ये तुम्हाला एक एम्ब्रॉयडरीवाली दाखवली ना, त्याच्यामध्येच ही विविंगवाली आहे बघा.
हा बरोबर.
हा, हे पण 1400 रुपयाची 700 रुपयाला पडेल तुम्हाला, एकदम स्वस्त.
वेविंग वाली. हो, 700 रुपयाला ही.
आणि याच्यामध्ये आहे ना ताई, सिंगल सिंगल सगळे पीस आले आहेत माझ्याकडे, सगळे फॅन्सी फॅन्सी पीस, सगळे महागडे पीस आहेत, पण आपल्याला हे स्वस्तमध्ये आलं, एकदम लेटेस्टमध्ये आहे.
हो, हा, सिंगल पीस आहे, फॅन्सी. आणि जी ही साडी आपल्याला दाखवली मणिपूरमध्ये पाहू शकतो आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सिंगल पीसही मिळेल आणि वेगवेगळे डिझाईन ही असेल ना दादा, डिझाईन्स वगैरे मिळते आणि पदरही याचा खूप छान आहे, मस्त वाटत आहे.
हो, डिझाईन्स वगैरे मिळतील पहिले.
पार्टी वेअर साडी आपण म्हणून यूजही करू शकतो ही. वा छान.
आणि आता पहिली आपण व्हिडिओ केली होती त्याच्यामध्ये आपण हे दाखवलं होतं बघा, हे सगळे साड्या दाखवल्या होत्या.
हा बरोबर.
हे बघा, 1200 रुपयाचे 600 रुपयाला.
हा हा, तीच किंमत आहे.
हा हा, तीच किंमत तीच आहे, पण त्याच्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला भरपूर आली.
बरोबर आहे.
एक आपण पटोलाची डिझाईन्स दाखवली होती.
बरोबर.
हा,
पटोलेचे पण बऱ्याच डिझाईन सेमी मध्ये.
पटोलामध्ये हे सेमीमध्येच आहे तुम्हाला. हा, ही 1400 रुपयाची 700 रुपयाला दाखवली होती. हा, 700 रुपये.
1400 रुपयाची 700 ला. याची बॉर्डर खूप छान आहे, मस्त वाटते. या सर्व ज्या मी आता तुम्हाला साड्या दाखवल्या या 700-800 या रेंज मध्ये दाखवल्या.
हा, याच रेंजमध्ये दाखवले, कमीवाल्या रेंजमध्ये दाखवले. त्याच्यानंतर
ॲक्च्युअल प्राइस 1400, 1800, 1600 अशी, पण इथे आल्यावर तुम्हाला 50% ऑफ म्हणून तुम्हाला इथे मिळून जाते
हा, हे बघा, हे कॉटनमध्ये एक आपण पण ही पण बघितली होती, पण त्याच्यामध्ये आता हे थोडं फॅन्सी टाईपमध्ये आलं, टिश्यू टाईपचं कापड आलंय.
फॅन्सी टाईप मध्ये. वा.
आपण प्रॉपर कॉटनमध्ये बघितलं होतं पहिलं, याच्यामध्ये पण व्हरायटीज तुम्हाला भरपूर आहेत.
हा, आणि सेल्फ बॉर्डर आहे, सिम्पल, छान वाटते.
हो हो. आता आपण ते 1400 वाली पटोला बघितली, त्याच्यामध्येच आपल्याला ही 3000 वाली, हा 3000 वाली पटोला आहे, आपल्याला 1500 रुपयाला पडेल.
हा, थोडी फॅन्सी. वाव, 1500 रुपये.
यात पण तुम्हाला व्हरायटी कलेक्शन भरपूर मिळणार याच्यामध्ये सुद्धा.
रंगोली साडीची हीच खासियत आहे की क्वालिटी बेस्ट आहे.
खाशी हे बघ. हे पण पटोलाच मध्ये, सॉफ्ट सिल्क पटोला बोलतात.
पटोला सॉफ्ट सिल्क, त्याचा पल्लू खूप छान आहे.
हा, ह्याच्यामध्ये आणि प्लेन तुम्हाला ब्लाऊज येणार, ब्लाऊज वगैरे पण तुम्हाला प्लेन मध्ये मिळेल. या टाईपचं ब्लाऊज पीस आहे, बॉर्डर्स वगैरे येणार, कारण का आतमध्ये साडी संपूर्ण भरलेली आहे ना, सिम्पल सोबर ब्लाऊज दिलाय बघा.
ओके, भरलेली.
त्याच्यानंतर ही पण आपल्याला ही 3000ची आपल्याला 1500 रुपयाला पडेल.
दादा, ह्याची किंमत काय? 1500 ला मिळून जाईल.
हे सॉफ्ट सिल्क आहे बघा.
बरोबर. सॉफ्ट सिल्क मध्ये एक पाहूया.
हा, हे बघा,
वा, छान.
ही आपल्याला 2600ची साडी आहे FLAT 50 मध्ये.
50 मध्ये. मी पुन्हा एकदा सांगते, इथे 50% ऑफ आहे, पण लास्टचे जे 2 दिवस आहे त्यांनी अजून आपल्याला एक्स्ट्रा 10% ऑफ दिले.
1300 रुपयाला पडेल तुम्हाला ही सॉफ्ट सिल्क, 1300 रुपये.
1300 ना, मस्त.
हे बघा.
आणि लिमिटेड स्टॉक आहे आता तुमचा.
हा, आता लिमिटेड स्टॉक आहे, पण काही आयटम मध्ये तुम्हाला व्हरायटीज वगैरे भरपूर बघायला मिळेल.
व्हरायटीज मिळते.
आता बघा, हे आपल्याकडे हे ब्रॉकेट जाल टाईप मध्ये आयटम आहे बघा,
हा,
सॉफ्ट सिल्क मध्येच आहे.
वाव, मस्त वाटतंय.
हो, ही 3000ची आपल्याला 1500 रुपयाला पडेल.
गोल्डन शेड. 1500 रुपये.
संपूर्ण बघा, आणि ब्लाऊज पीस पण छान सुंदर दिलंय, असं मीनाचं ब्लाऊज पीस दिलंय.
वा, छान.
आतमध्ये सेल्फचा डिझाईन्स आहे बघा संपूर्ण.
बुट्ट्याही छान आहे, छोट्या छोट्या.
हो हो,
छान वाटते ही पण साडी. याच्यात आपल्याला कलर्स मिळतील ना?
हा कलर्स वगैरे मिळतील, 2-3 डिझाईन्स पण आहेत त्याच्यामध्ये. आणि याच कापडामध्ये सेम मध्ये बुट्टी पाहिजे असेल तर बुट्टी वगैरे पण मिळेल.
फक्त बुट्टीमध्ये पण मिळेल.
हो, बुट्टी वगैरे पण कलेक्शन.
कारण कोणाला बुट्टी आवडते, कोणाला डिझाईन आवडते.
हो,
ही एक साडी पाहूया.
आपण ही पण साडी पाठीमागे टाकली होती, पण त्याच्यामध्ये पण आता थोडंसं चेंजेस केलंय.
हा, चेंजेस आहे.
हा, हे बघा, क्रेप सिल्क मध्ये ही.
छान आहे, मस्त. बॉर्डर खूप छान आहे याची.
हो, ही 6990 ची आपल्याला 3500 ला पडेल. हा,
3500 ला. अजून बरेच लग्नाचे मुहूर्त बाकी आहेत, जूनच्या एंडिंग पर्यंत आहे, तर तुम्ही खास बस्त्यासाठी इथे खरेदी करू शकता.
<laughs> हे बघा सेम आता आपण जी दाखवली ना पिंक कलरची, सेम डिझाईन्स, फक्त त्याच्यामध्ये थोडासा चेंज केलाय बघा, बुट्टी कन्सेप्ट थोडा चेंज केलाय.
पिंक कलर्स आहे. वा, छान आहे.
त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण सुंदर दिलाय बघा, या टाईपचं ब्लाऊज पीस.
खूप सुंदर आहे ब्लाउज पीस. याची किंमत आपल्याला 6 अर्धी किंमत.
ही पण 6990 ची अर्धी किंमत सेम.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिलेक्टेड साड्या आता दाखवते. तुम्ही प्रत्यक्षात आलात तर बऱ्याच साड्या तुम्हाला इथे सेलमध्ये पाहायला मिळतील.
हे बघा,
ही मुनिया पैठणी आहे,
मुनिया पैठणी नाही, लोटस बॉर्डर बोलतात पैठणीची, चेक्स मध्ये थोडं अट्रॅक्टिव्ह असं बनवलंय बघा त्याच्यामध्ये.
लोटस बोर्ड. हा, चेक्स मध्ये. हा, वेगळंच वाटतंय पैठणीमध्ये.
हा, हे ब्लाऊज पीस बघ, रॉकेटचं ब्लाऊज पीस आहे. ऑल ओव्हर तुम्हाला लुक केलं असं संपूर्ण.
वा, छान आहे ही साडी. काय किंमत आहे दादा ह्याची? आधीची किंमत सांगा आणि सेलची आता किंमत सांगा.
ओके ओके चालेल. ही आपल्याला 7990 ची अर्ध्या किमतीमध्ये पडेल, 4000 ला पडणार.
अर्ध्या किमतीत 4000 ला 50% ऑफ.
हा हा,
मस्त वाटते ही साडी. तिची बॉर्डरही छान आहे. छान असे मोर दिलेत आणि लॉंग बॉर्डर मुळे अजून छान दिसते. त्याचा हा पल्लू आहे, छान आहे.
पल्लू कन्सेप्ट पण छान आहे. असं शालू म्हणता येणार नाही, थोडी वेगळी व्हरायटी आहे ताई. हे बघ.
म्हणजे शालू टाईपच झाला.
हा, शालू टाईप मध्ये.
एखाद्याला शालू आवडत नसेल तर त्या टाईप मध्ये.
हो, आणि स्वस्त आहे एकदम, 5000ची 2500ला पडेल तुम्हाला.
वाव, आणि कलरही छान आहे,
ह्याच्यात पण हा, रंगाचं कलेक्शन तुम्हाला भरपूर बघायला मिळेल.
भरपूर मिळून जाईल. खूप सुंदर आहे हा पण कलर.
त्याच्यामध्ये आपल्याला बघा,
याच्यावरती जे मोर दिले बॉर्डरला ते खूप छान आहे. त्याशिवाय सेल्फ बॉर्डर आहे, त्यामुळे अजून छान वाटते.
आणि किमतीच्या हिशोबाने एकदम स्वस्त आहे.
बेस्ट आहे.
हे बघा, त्याच कलेक्शन मध्ये ब्रॉकेट मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्रॉकेट मध्ये हे बघा, हा सोरस्की वर्क आहे संपूर्ण बघा.
झिरो सोरस्की डायमंड आहे तिथे.
हा, ही पण 5च्या 2.5ला आहे,
वा, छान आहे. सॉफ्ट आहे एकदम एकदम.
एकदम सॉफ्ट आहे. आणि ब्लाऊज पीस ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस येणार बघा,
हा, इथे ना, वाव, छान, मस्त.
या टाईपचा असं ब्लाऊज पीस आहे.
अजून थोडं हे फॅन्सी मध्ये
हा, हे थोडं फॅन्सी मध्ये आहे. हे बघा, सगळं फॅन्सी टाईप
बॉक्स टाईप पदर आहे क्रेप मध्ये.
क्रेप मध्ये आणि संपूर्ण सोरस्की बारीक काम आहे.
हो
हे बघा, आणि याचं ब्लाऊज पीस तुम्हाला कॉन्ट्रास्ट दिलाय, या टाईप मध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे बघा.
हो, छान वाटतंय. कॉन्ट्रास्ट खूपच सुंदर आहे.
हा, ही 6990 ची आपल्याला अर्ध्या किमतीमध्ये 3500ला पडेल.
अर्ध्या किमतीत
याच्यामध्ये वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला मिळेल.
मिळून.
79 वाली पण आहे, 9900 वाली पण आहे.
ह्याची बॉर्डरही खूप छान आहे. इथे मला दाखवायला खरंच आवडेल. इथे सुंदर बॉर्डर आहे बघ, मस्त वाटते.
आणि आतमध्ये सेल्फ डिझाईन्स आहे बघा, कापडामध्ये सेल्फचं डिझाईन्स आहे, जरीबुट्टी प्लस सोरस्की वर्क तुम्हाला सेल्फ डिझाईन्स आहे आतमध्ये.
हो, सेल्फचा डिझाईन आहे,
कॉन्ट्रास्ट थोडंसं पायपिंग दिलं त्याच्यामध्ये.
मस्त वाटते.
आता आपण एक ब्रॉकेटची साडी दाखवली ना तुम्हाला, त्याच्यामधलीच व्हरायटी. ह्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला डिझाईन्स वगैरे भरपूर मिळतात.
व्हरायटी
हा, म्हणजे आपण एक फक्त डिझाईन्स म्हणून दाखवतोय, बाकी त्याच्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला भरपूर मिळणार.
डिझाईन्स मिळून जातात. आणि आतापर्यंत आपण ज्या साड्या बघितल्या ना, सगळ्या लाईट वेट आहे.
हो, लाईट वेट सगळ्या साड्या. हे बघा, हे क्रेपमध्ये आहे बघा, हे पण 5च्याच रेंजमधलं आहे.
वाव, मस्त आहे, मस्त मस्त, खरंच खूप छान आहे ही पण साडी.
हे बघा, या टाईपमध्ये तुम्हाला
त्याचा पदरही छान आहे, डिझाईनही छान आहे, एकदम रिच आहे.
हो रिच वाटेल एकदम. आणि मीनाकारी बुट्टी आहे ना, त्याच्यामुळे रिचनेस चांगला आहे साडी.
ह्याची किंमत काय दादा?
ही ताई 4990ची आहे. हां, याच्यामध्ये 399 वाले पण आहे डिझाईन्स याच्यामध्ये.
4990 आहे. इथे आलात जर तुम्हाला ह्यापैकी कुठल्या साड्या आवडल्या, स्क्रीनशॉट जरी तुम्ही घेतला आणि त्या पद्धतीने तुम्ही इथे येऊन दाखवलं तरी चालेल.
हो, हे बघा, हे मोस्ट जॉर्जेटचं कापड आहे बघा. असं फोटोजमध्ये समजणार नाही, पण थोडंसं कापड क्वालिटी थोडी वेगळी आहे.
हा हा, जॉर्जेट मध्ये
हे बघा. हो, जॉर्जेट टाईपमध्ये, क्रेप जॉर्जेट बोलतात त्याला. सुंदर साडी आहे बघा.
छान वाटतंय, पण हे सुंदर आहे सर.
याच्यामध्ये रंग आहेत, रंग वगैरे भरपूर मिळतील तुम्हाला याच्यात.
हा क्रीम कलर परत सिल्वर असा मिक्सिंग आहे.
हो, हे बघा ना, सिल्वर बुट्टी दिली आतमध्ये तुम्हाला, रेशमची सेल्फ बुट्टी पण दिली आहे.
हा,
मीनाकारी पल्लू आहे तुम्हाला संपूर्ण. बॉर्डरचं काम पण एकदम सुंदर आहे.
सुंदर आहे. सिल्वर कोणाला स्पेशली पाहिजे ना तर ही साडी बेस्ट आहे.
हो, ऍक्च्युली हे सगळी रेंज आहे ना, ह्या साड्यांची जी रेंज असते ना क्रेप जॉर्जेटमध्ये, ही 11 पासून 10 पासून अशी चालू होते. ही आपल्याकडे 9,900ची साडी आहे, तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये पडेल. 4950ला तुम्हाला ही पडणार साडी.
पडून
त्याच्यात तुम्हाला भरपूर व्हरायटीज वगैरे मिळतील.
मिळते.
त्याच्याबरोबर बघा, ही एक व्हरायटीज आपल्याकडे. हो. ही 69 वाली आहे.
हा, सॉफ्ट आहे दादा.
हा, हे डेलिकेटमध्ये वगैरे आपण टसर सिल्क वगैरे वापरतो ना, त्या टाईपमध्ये सुद्धा वापरू शकतो.
हा,
69 वाली आहे, आपल्याला अर्धी पडेल, 3.5च्या रेंजमध्ये पडेल.
वाव, याच्या पॅरिटी खूप छान दिलेत सिल्वर आणि गोल्ड मध्ये इथे.
हो,
मस्त.
आतापर्यंत ही सेल्फचे एक आतमध्ये डिझाईन्स वगैरे वेगळी आहे बघा. नवीनच लॉन्च झाली आहे आपल्याकडे साडी.
हा
ही पण 9,990ची आहे, 4,500ला तुम्हाला पडेल.
बघा, पूर्वीची किंमत ही होती 9,900 आणि आता आणि 7 आणि 8 तारखेला आल्यावर अजून थोडी कमी होईल ना दादा?
हा, आता तुम्हाला 4950ला पडेल, 50. हो हो हो, थोडंसं कमी होणार.
म्हणजे त्यावेळेस 60% आपल्याला मिळून जाईल.
होय, 2 दिवसासाठी आपल्याकडे.
एक्स्ट्रा ऑफर ठेवली आहे.
हो हो, एक्स्ट्रा ऑफर ठेवले.
खास ही ऑफर वट पौर्णिमेसाठी दादांनी इथे आपल्याला ठेवलेली आहे लास्टचे 2 दिवस.
ओके,
खूप छान आहे ही पण साडी.
याचं ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर आहे बघ.
फॅन्सी मध्ये जर घ्यायची आहे तर ही पण छान आहे.
आणि कापड एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे.
नवीनच लॉन्च झालं आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला वगैरे मिळतील याच्यामध्ये.
हा, एक मिनिट.
कलेक्शन खूप आहे याच्यात.
हे असं आहे पुढे डिझाईन आणि तुम्ही पदर पाहणार तर असं आहे, बॉक्स टाईप पदर आहे.
हा,
खूप सुंदर पदर आहे.
आता थोडंसं तुम्हाला प्युअर सिल्कचं तुम्हाला कलेक्शन दाखवतो.
हा, चालेल.
हा, आता हे आपल्याकडे प्युअर कांजीवरमचं कलेक्शन आलंय बघा. सेल्फ कांजीवरम आहे. हे बघा.
वाव,
ही 11,990ची आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10,000 पासून 9,900 पासून चालू होते.
हा,
हे फक्त एक सॅम्पल पीस म्हणून तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये सेल्फमध्ये कलर वगैरे सगळे मिळणार तुम्हाला.
कलर वगैरे छान आहे.
हा, या टाईपचं असं ब्रॉकेटचं ब्लाऊज वगैरे येईल याच्यामध्ये. त्याचप्रमाणे आपल्याकडे ब्रॉकेटची पण व्हरायटीज आली आहे. ब्रॉकेट कलेक्शन थोडंसं नवीन.
नवीन आहे हे पण छान वाटतं नेसल्यावर, सिम्पल आणि सोबर, एकदम रिच.
हा, रिच लुक आहे. या सगळ्या साड्या ताई 16-17 हजाराच्या रेंजमधल्या आहेत.
ऍक्च्युली ह्याची शाईन खूप छान आहे.
हो, ऍक्च्युली ही साडी आहे ना 16,900ची आहे, तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये पडेल, 8,400ला पडेल.
400 ला.
प्युअर ब्रॉकेट, प्युअरचं कलेक्शन आहे. आणि ब्रॉकेटमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट वगैरे पाहिजे तर कॉन्ट्रास्ट वगैरे पण मिळतील.
छान आहे खरंच.
हे बघा याच्यामध्ये,
बऱ्याच साड्या आपण पाहतोय सेल मध्ये तुम्हाला खूप छान क्वालिटीच्या आणि छान अशा डिझाईनच्या मिळून जातील.
हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये, प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये आपल्याकडे कलेक्शन खूप आहे.
हो, आतापर्यंत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बऱ्याच साड्या दाखवल्या. तुम्हाला नक्की
हे प्युअर सॉफ्ट सिल्क आहे.
कुठल्या टाईपच्या आवडल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की तुम्ही या सेलचा फायदा घ्या.
ही 12,900ची आहे, अर्ध्या किमतीमध्ये पडेल तुम्हाला, 6,500ला पडेल.
अच्छा, 6,500 ला. वा.
याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटीज पण मिळेल तुम्हाला.
हा
हे बघा, ही आता 15,900ची आहे साडी.
हा,
Actually soft silk turning border बोलतात या साडीला,
Soft silk turning border.
turning Border.
मस्त साडी आहे.
हलकी साडी, वेटलेस, ड्रेसपेक्षा वजन कमी आहे, लाईट वेट आहे.
हो, खूप लाईट वेट आहे.
आपल्याकडे पटोलामध्ये, प्युअर सिल्क पटोलामध्ये पण कलेक्शन चांगलं चांगलं आहे बघा.
पटोला
मी आता ठराविक माझ्याकडे भरपूर पीस आहेत, एक 50-60 पीस जास्त असतील, पण मी 3च पीस तुम्हाला पटोलाचे दाखवतोय.
मस्तच आहे कलर. हा, व्हिडिओ पण आपला मोठा होईल.
हा, होय होय,
प्रत्यक्षात आले तर तुम्हाला बरेच कलर पाहायला मिळतील.
प्युअर पटोलामध्ये ही तुम्हाला 14,900ची अर्धी प्राइस, 7,500ला पडेल प्युअर पटोला.
ह्याची काय प्युअर पटोल्याची किंमत? अच्छा, 7,500. आणि कलर्स ही बरेच आहेत, डिझाईन कलर्स. छान. ही एक पाहूया.
हो, हे पटोलाचं खास करून तुम्हाला कलेक्शन जास्त दाखवतोय, 1-2 साड्या जास्त दाखवल्या मध्ये.
जास्त. पण छान आहे खरंच पटोलाचं कलेक्शन. बऱ्याच जणांना आवडतात अशा लाईट वेट साड्या पटोल्यामध्ये.
हो हो, लाईट वेट साडी आहे ना.
ही आता पैठणीमध्ये.
हे बघ, हे प्युअर पैठणीमध्ये दाखवतो तुम्हाला. आपल्याकडे पैठणीमध्ये आता सध्या लिमिटेड साड्या राहिल्यात, लवकरात लवकर घेतलं तर चांगलं आहे.
साड्या राहील.
लवकर
<laughs> हो, नक्की. मस्त प्युअर पैठणी आहे.
प्युअर पैठणी ही आपल्याला 14,800ची आहे, 7,400ला पडेल. हां, नंतर मग वेगवेगळी सेल्फ वगैरे घेतली तर थोडं रेंज वगैरे वरती खालती होतं थोडंसं.
7-7.
एकदम रिझनेबल, बरीच व्हरायटी आहे आपल्याकडे.
अजून आपल्याकडे बऱ्याच म्हणजे थोड्याफार पैठणी मिळून जाते.
हो हो, आता बनारसी कलेक्शन मध्ये बघायचं झालं तर बघा, प्युअर बनारसीमध्ये मलाई, हा शालू टाईप मध्येच.
अजून पाहू. वा, हे शालूच झाला की दादा. हा,
हे बघा, ही आपल्याला 9,900ची अर्ध्या किमतीमध्ये आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये 4.5च्या 4.5-5च्या रेंजमध्ये पडणार.
4.5 पर्यंत पडेल. पण आणि कलर खूप डिफरंट आहे.
हो,
कलर खूप छान वाटतोय. हा
याच्यामध्ये तुम्हाला असं बॉर्डर वगैरे टिपिकल नको असेल, थोडा फॅन्सी टाईपची बॉर्डर पाहिजे असेल तर त्या टाईपमध्ये पण कलेक्शन आहे.
हा, फॅन्सी.
ही खास करून मी तुम्हाला एक साडी खोलून दाखवतो बघा, टोटली वेगळी साडी आहे बघा.
वाव. Wow, beautiful.
पल्लू कन्सेप्ट पण वेगळा आहे, ब्लाऊज पीस पण या टाईपचं ब्लाऊज पीस दिलंय बघा.
मस्तच आहे. ऍक्च्युली याची क्वालिटी मला आवडली, बेस्ट आहे एकदम.
क्वालिटी वाईज आपल्या सगळ्या साड्या टोटली वेगळ्या, कपडा क्वालिटी आपल्या चांगल्यात चांगल्या असतात.
टोटली वेगळी. ज्यांना हेवी बॉर्डर नकोय, फक्त अशी सिंपल बॉर्डर पाहिजे त्यांच्यासाठी
तेच तर ताई रंगोलीची खासियत आहे ना, कापड क्वालिटी आपण चांगल्यात चांगला आपण कस्टमरला देतो.
दे. बरोबर.
हे बघा, ही 9900ची अर्धी किंमत आहे. त्यातलीच आपण जी कॉन्ट्रास्ट खाली दाखवली ना पोपटी कलरची, त्या टाईपमध्येच आहे.
त्यातली कॉन्ट्रास्ट त्यामध्ये आणि ही थोडी हेवी लुक मध्ये.
हे बघा, हेवी लुक मध्ये लाईट कलर, ह्याच्यामध्ये सगळे पेस्टल कलर येतात.
हा, पेस्टल कलर,
हा, डार्क कलर रेंज पण आहे, पण मी तुम्हाला मुद्दा म्हणून ही साडी दाखवली आपली.
बरोबर.
रिंग लुक मध्ये थोडंसं लाईट कलेक्शन पाहिजे असेल तर मोस्टली का आपण सगळे डार्क कलर्स घेतो ना, थोडं वेगळी.
डार्क कलर्स पण हे खूप छान आहे आणि हे कोणालाही सूट होणारी साडी आहे.
हो,
मस्तच खरंच. ही आता कोणती दादा?
ही तुम्हाला रेंज आहे ना सगळी, ही 16-17ची रेंज आहे, प्युअर क्रेप मलाई सिल्क मध्ये. हे बघा, शालू टाईपचाच कन्सेप्ट आहे, पण साडी थोडी डिफरंट आहे बघा.
हा,
या टाईप मध्ये साडी आहे बघा.
Wow, beautiful.
Sari बघा, टोटली हटके साडी.
इथे येऊन लग्नाचा बस्ता आरामशीर बांधू शकतो आपण.
हो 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 हो,
देण्या घेण्यासाठी पण छान साड्या आहेत आणि नवरीच्या पण छान साड्या आहेत.
हे बघा, हो नऊवारी पण आहे आपल्याकडे साडी, नऊवारी पण दाखवतो.
नऊवारी पण आपल्याकडे आहे. मला नऊवारी मधलं पण थोडं कलेक्शन दाखवा देणे.
हे बघा, हे या साडीचं ब्लाऊज पीस आहे बघा.
छान.
आणि शालूमध्ये बघायला गेलात तर एक शालूचा मी पॅटर्न दाखवतो, आपली रंगोलीची हिट साडी आहे तीच दाखवतो.
हा,
हे बघा, बाकी कलेक्शन तुम्हाला भरपूर आहे, बुट्टी बॉर्डर वगैरे पाहिजे तर खूप कलेक्शन मिळेल.
सर्व काही आपल्याला मिळेल.
हा, पण जसं आपण एक साडी टाकली होती मागच्या व्हिडिओमध्ये ऑर्गन्झाची, त्या टाईपमध्ये ही आपली मोनोपल्ली आहे रंगोलीची बघा, बनारसीमध्ये.
ऑर्गेन्झा. अच्छा, बनारसी मध्ये.
याची जी रेंज आहे ना ताई, ही रेंज तुम्हाला 10,000 पासून स्टार्ट होते, 20-25 हजारापर्यंत आहे.
अच्छा,
म्हणजे वेगवेगळं थोडंसं क्वालिटीमध्ये फरक येतो, पण तुम्हाला ज्या पद्धतीत पाहिजे त्या पद्धतीत मिळणार, रेंज वाईज मिळेल.
फरक आहे रेंज वाईज.
असं नाही ही थोडी महागडी दाखवली तुम्हाला, पण असं वाटेल की 25-30 हजाराच्या ह्याच्यामध्ये कमीवालं कलेक्शन सुद्धा आपल्याला मिळून जाईल. हे बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला छानपैकी आरीचं ब्लाऊज पीस बनवून घेतले बघा.
हो, मस्त.
म्हणजे ब्लाऊज साठी काय खर्च करायची गरज
गरज नाही. याच्यामध्ये आपल्याला नेक दिलाय बॅक साईडचा, स्लीवला पण छान असे आरी वर्क दिलाय.
नाही.
जसं आपण टेलरकडे देतो आपल्याला मे बी कधी टाइम नाही मिळत, तर इथे रेडीमेड आहे आपल्याला.
हा, संपूर्ण काम जे आहे ना हे सगळं हातमागाचं काम आहे, संपूर्ण हँडवर्क आहे बघा.
हात मागाचं.
हा, एम्ब्रॉयडरी वगैरे नाही,
जराही कुठे असा दोरा वगैरे निघालेला नाही.
हो धागा वगैरे नाही, एकदम फिनिशिंग वालं काम.
हा, एकदम फिनिशिंग छान आहे.
हो, खासियत आपली रंगोलीची खास एकदम मस्त साडी आहे बघा.
ही तुमची खासियत आहे साडी, रंगोलीची बेस्ट साडी आहे आणि कलर्सही मिळतील.
याच्यामध्ये कलेक्शन तुम्हाला मिळेल भरपूर, कलर्स वगैरे मिळणार आणि रेंज वाईज सुद्धा मिळेल तुम्हाला. 10,000 पासून जी सुरुवात होते ना ती डायरेक्ट तुम्हाला 25 ते 30 हजारापर्यंत याचं कलेक्शन आहे.
हा, आणि सेल मध्ये तर कोणी घेतलं तर अजूनच त्यांना फायदा आहे.
हो हो, त्याचा फायदाच, बेनिफिटच आहे. आणि 7-8 तारखेला जर आला तर आणखीन बेनिफिट आहे त्याला. वटपौर्णिमा निमित्त आपण 7-8 ला स्पेशल डिस्काउंट ठेवला आपल्या रंगोलीमध्ये
<laughs> 7 स्पेशल डिस्काउंट 10% अजून त्यांनी आपल्याला एक्स्ट्रा दिले.
वाढवून. ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला आपली, त्याच्यामध्येच एक हो नवीन एक कलर लॉन्च केलाय बघा आपण याच्यामध्ये.
हो, बऱ्याच जणांना ही साडी आवडली पण. वाव, छान वाटतं आपण.
संपूर्ण साडी बघा,
मस्त. गेल्या व्हिडिओ मध्ये जसं तुम्ही सांगितलं,
गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे एवढी तारांबळ उडाली होती या साडीसाठी ना, सगळ्यांचं याच साडीवरती जास्त करून लक्ष होतं.
हा हा, बऱ्याच जणांनी ही साडी तुमच्याकडनं विकत हा चेंज केलं.
पण आपण मजंता कलर दाखवला होता पहिला, आता थोडासा कलर थोडा चेंज केला याच्यामध्ये. तो पण कलर पाहिजे तर तो पण कलर आपल्याला मिळू शकतो. आणि याच्यामध्ये 2 ते 3 डिझाईन्स आपण पण दुसऱ्या बनवल्या आहेत.
बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी इथे येऊन या साड्यांची खरेदी केली आहे.
हो हो हो,
तुम्ही नक्की या मर्यादित कालावधीपर्यंत हा सेल आहे, त्यानंतर असा सेल पुन्हा लवकर रंगोलीमध्ये नाही लागणार एवढं मला कळतंय.
नाही लागू शकणार. <laughs>
त्यामुळे तुम्ही या सेलचा फायदा घ्या, धमाकेदार ऑफर आहे. मस्त वाटते ही साडी खरंच.
तुम्ही आता नऊवारी साडीचं कलेक्शन मला जे बोलला होतात ना, 3 साडीज फक्त दाखवतो, त्याच्यामध्ये व्हरायटीज पण भरपूर आहेत तुम्हाला.
हा
हे बघ,
हा, हे सर्व नऊवारीचं कलेक्शन आहे.
हा याची जी रेंज आहे ना ताई, 49 पासून सुरुवात होते आपल्याला 6990 पर्यंत वरती, हा वरची रेंज पण मिळेल.
हो
ही साडी ऍक्च्युली 4990 ची आपल्याला 2500 रुपयाला पडेल ही साडी, 2500 रुपयाला पडेल.
हो, 2500 रुपयामध्ये एवढी छान साडी आहे नऊवारीची.
हा, येलोचं वगैरे कलेक्शन आपल्याकडे चांगलं आहे.
हो.
हे बघा, तसंच पैठणी कन्सेप्ट मध्ये पण आपण नऊवारीमध्ये ठेवलंय बघा.
वाव, छान सॉफ्ट आहे एकदम, सॉफ्ट आहे.
हे बघा, एकदम सॉफ्ट कपडा, क्वालिटी एकदम सॉफ्टच ठेवतो.
मग चटई बॉर्डरमुळे ती अजून उठून दिसते.
हा हो, हे पण तुम्हाला 6990 4990 पासून याची स्टार्टिंग सुरुवात होते.
स्टार्टिंग सुरुवात.
FLAT 50 मध्ये मिळेल. हे बघा, हो सेल्फ बॉर्डर मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये तर आपण बघतोच आणि सगळ्यांना माहिती आहे की नऊवारी कॉन्ट्रास्ट मध्ये पण मिळते.
अच्छा, अजून एक ही सेल्फ बॉर्डर मध्ये. मिळते.
हा सेल्फ मध्ये पण आपल्याला हे बघा, ही एक साडी बघा.
आजकाल सेल्फचा जास्त ट्रेंड झाला वाढलेलं आहे.
हा ट्रेंड थोडस जास्त आहे बघा,
वा, काय पदर आहे हिचा, मस्त.
पूर्ण साडी बघा.
सेल्फ मध्ये पण मला आवडली. आता लिमिटेड स्टॉक राहिलाय, त्यामुळे तुम्ही फटाफट या आणि नक्की या सेल मध्ये तुम्हाला आवडतील अशा प्रकारच्या साड्या तुम्ही ते येऊन घेऊ शकता.
हो, आपल्याकडे आता कमीत कमी 8-10 दिवसच फक्त राहिले असतात.
राहिलेले, कारण हा सेल जो सुरू झालाय हा 1 मे पासून सुरू झालेला होता आणि आता त्यांनी अजून थोडे दिवस वाढवलाय, कारण बऱ्याच हा हा हा
ऍक्च्युली 31 तारीख पर्यंतच होता आपला सेल. थोडंसं वटपौर्णिमेच्या निमित्तानं थोडंसं आणि थोडं कलेक्शन पण थोडं नवीन आपण घेतल्यामुळे थोडंसं वाढवलंय.
नवीन आलंय. कारण मला दादांनी सांगितलं बऱ्याच महिलांची रिक्वेस्ट होती की वट पौर्णिमेपर्यंत तरी ठेवा, म्हणून त्यांनी अजून 8 दिवस वाढवलेत आपल्या खास आपल्यासाठी.
हो, वटपौर्णिमेपर्यंत ठेवा म्हणून. आपल्याला नक्की यायचंय रंगोलीमध्ये. आपला सेल फक्त आता 7 ते 8 तारीखला तुम्हाला मोठा डिस्काउंट मिळेल, 60% डिस्काउंट आहे 2 दिवसासाठी.
राईट.
सगळ्यांनी याचा लाभ घ्यायचा. मागच्या व्हिडिओमध्ये मी मालवणी थोडीशी बोललो होतंय, माका एवढी काय मालवणी येऊक नाही, पण तुमका मी सांगतोय, तुमका सगळ्यांका येवका लागत. आपल्याकडे साड्यांचं कलेक्शन आता थोडंसं लिमिटेड आपल्याकडे राहिलंय फक्त.
सगळ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
आणि लिमिटेड जरी असलं तरी बरंच कलेक्शन
बरीच व्हरायटी तुम्हाला सगळी मिळेल आपल्याकडे.
आता बघा कित्येक ग्राहकाचा इथे येऊन फायदा झाला आहे. बऱ्याच ग्राहकांनी इथे येऊन लग्नाचे बस्ते, त्याशिवाय बऱ्याच काही त्यांच्या घरातल्या फंक्शनसाठी इथे येऊन ह्या सेल मधल्या साड्या घेतल्या. आणि रंगोलीमध्ये सहजासहजी सेल लागत नाही. हा पहिल्यांदाच सेल लागलाय कारण त्यांच्या शॉपचं रिनोव्हेशन आहे, त्यामुळे 50% शेवटचे जे 2 दिवस आहे 7 आणि 8 तारीख, तिथे आपल्याला 60% फ्लॅट ऑफ मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या आवडल्या असेल. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.